परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तेवीस September. सद्गुरूंच्या सान्निध्यात कसे वागावे? सद्गुरू आणि शिष्य यांच्यातील संबंध देह, मन, बुद्धी अशा विविध पातळ्यांवर असतात. शिष्य सद्गुरूंकडून अनुग्रहित झाला की तो साधना करू लागतो. साधनेबरोबरच त्याला सद्गुरूंचा मनोभाव सांभाळावा, शक्य असेल तेव्हा प्रत्यक्ष देहाने सेवा करावी असे वाटू लागते. तसेच त्यांच्या कार्याची सेवा थोडीफार तरी आपल्या हातून व्हावी अशी त्याची मनापासून इच्छा असते. त्यानुसार तो काही एक सेवा करण्याचा प्रयत्न करीत राहतो. जसजशी सेवा आणि साधना यामुळे मनाची मशागत होईल तसतसे शिष्य मनाने सद्गुरूंना पूर्णपणे समर्पित होऊ लागतो. यानंतर सद्गुरू आणि शिष्य नाते बुद्धीच्या अंगानेही दृढ होत जाते, कारण सद्गुरूंनी दिलेला बोध शिष्य बुद्धीच्या निश्चयाने अधिकाधिक अंगी मुरवण्याचा प्रयत्न करत असतो. देह, मन आणि बुद्धी या तीन पातळ्यांच्या पलीकडेही आत्मिक पातळीवर सद्गुरू आणि शिष्य यांचे आंतरिक संबंध असतात, कारण सद्गुरू हे देहापुरते मर्यादित नसतात. स्वरूपस्थ राहून शिष्यालाही देह मन बुद्धीच्या पलीकडे असलेल्या स्वरूपाचा बोध देत असतात. त्या पातळीवर सद्गुरू आणि शिष्य यांच्यातील संबंध शब्दातीत प्रेमाचे असतात. देहातीत अशा सद्गुरूंशी संबंध जोडायचे असतील तर देह मन बुद्धीला मागे सारून शिष्याने पुढे जाणे अपेक्षित असते. सद्गुरूंच्या पसंतीला उतरणारा शिष्य तयार होणे ही एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे. या दृष्टीने शिष्याने सद्गुरूंची अमर्यादा कधीही होणार नाही असे वर्तन ठेवावे. वस्तुतः हेतू स्वच्छ असला म्हणजे अमर्यादा होत नाही असे वाटले तरी देखील क्वचित अमर्यादा होऊ शकते. म्हणून शिष्याने कायम सावध राहून सद्गुरूंशी प्रेमाचे व आज्ञाधारकतेचे वर्तन करावे.
सद्गुरूंच्या सान्निध्यात असताना नम्रतेने व समर्पण भावाने असावे. सद्गुरू सदैव आपले हितच करतात असा भाव साधकाने निष्ठापूर्वक जपावा. सद्गुरू म्हणतील ते प्रमाण अशी भूमिका त्याने ठेवावी. सद्गुरूंच्या सान्निध्यात असताना त्यांच्या सहज चालण्यातून, बोलण्यातून, पाहण्यातून ते जसा स्वच्छ प्रेममय व्यवहार करतात तशा पद्धतीने वर्तनाचा साधकाने प्रयत्न करावा. सद्गुरूंच्या सान्निध्यात आदर्श जीवनाचा वस्तुपाठ मिळत असतो. फक्त तो स्वीकारण्याची आपली तयारी हवी. देहाच्या अंगाने मिळणाऱ्या सहवासाबरोबरच मनबुद्धीने सद्गुरूंच्या जवळ राहणे, बोधाच्या अंगाने त्यांचा सहवास आणि मनबुद्धीच्या पलीकडे असलेले प्रेमसंबंध प्रस्थापित होणे ही महत्त्वाची गोष्ट आहे. स्वामींची या मनोभावा न चुकीजे हेची परमसेवा असे जास्तीत जास्त वर्तन जर हातून घडेल तर ते मर्यादेला धरून राहते आणि मग अशा वर्तनाने शिष्याच्या जीवनाची पातळी उंचावते. सद्गुरूंच्या प्रसन्नतेने, कृपावर्षावाने जीवनात आनंद, तृप्ती, समाधान सहजतेने प्राप्त होते. साधनेत दिवसेंदिवस प्रगती होत राहते. ध्यानाची गोडी लागून ध्यान उत्तम साधते. नामाची गोडी लागून नामात प्रेम निर्माण होते. साधनेमध्ये अशा प्रकारे प्रेम निर्माण झाले की त्याचा स्वाभाविक परिणाम व्यवहारात उमटतो. मग Dnyaneshwar maharaj म्हणतात त्याप्रमाणे, जे जे भेटेल भूत ते ते मानिजे भगवंत, अशा प्रकारे सर्व जीवांशी त्याचे सख्य जडून जाते. यानंतर सद्गुरू सान्निध्यात तर तो नम्र, प्रेमळ, आज्ञाधारक राहतोच, पण त्याचे संपूर्ण जीवनच या दैवी गुणांनी भरून जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.